या बातमीचे प्रायोजक V R Pawar sarees, Chati Galli, Solapur.
आज श्री सिद्धेश्वर तलावाचा जो पदपथ आहे या ठिकाणी सर्वच या ठिकाणी असलेले मान्यवर कळके साहेब आहेत, देवा उघडे आहेत, हे साहेब आहेत, प्रताप भाऊ आहे, शहाणे साहेब आहेत, आमचं यशोधन आहे, आबी आहे, विनायक अण्णा आहेत, या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या कामी सिद्धेश्वर मंदिराच्या इथं जी माळी वगैरे आहेत, यल्लप्पा पुजारी असू ते त्यांचं नाव माहीत नाहीत, परंतु या सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. नागरिकांना आम्ही विनंती करतो की या ठिकाणी लावलेल्या झाडाला तुम्हाला शक्य होईल तेव्हा पाणी घाला, बाकीचं काम माळी करेलच. परंतु या कामी अजून एक नाव राहिलं की सुनील रिक्के यांनी जाळीसाठी ही जी जाळी आहे ही जाळी दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हे स्वतः ट्रीगार्ड बनवलेले आहेत. तर या कष्टाची जाणीव ठेवून सर्व भक्तांनी या झाडाचं संगोपन करावं व ही बेलाची जी पानं आहेत ती जे आपण पाणी घातलं तर सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी बेलाचं पान जाईल अशी मला श्रद्धा आहे. तर या ठिकाणी मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या ह्या जे तलाव आहे, तलावाच्या बाजूनं आमच्या शहरभून भैयाच्या माध्यमातून अनेक वर्षाला आम्ही स्वच्छता मोहीम तर राबवतोच, परंतु भैयाने बेलाची झाडं तिथं व्यायामाला येणारे सर्व पक्षाचे आहेत, सिद्धेश्वर भक्त लोक आहेत, त्या भक्त लोकांच्या हस्ते बेलाचे रोपं लावलेले आहेत. देवा उभं आहेत, आमचे मित्र आहेत सगळे, संजय दादा शिंदे आहेत, शहाणे आहेत, आपले विनायकांना महेंद्रकर, सर्व सिद्धेश्वर भक्ताच्या वतीनं ह्या परिसर चांगल्या पद्धतीनं हे परिसर चांगला राहायला पाहिजे. कायम शिवसेनाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण ह्या माध्यमातून आम्ही गाळ काढणं असू द्या, गणपती विसर्जन झाल्यानंतर इथलं स जे जे कचरा असतो कचरा साफ करणे सगळ्याच्या वतीनं, पक्ष हे गौण आहे, परंतु आपलं गाव आपलं दैवत चांगल्या पद्धतीनं राहायला पाहिजे, ऑक्सिजन मिळालं पाहिजे. ह्या माध्यमातून भैयाच्या माध्यमातून सर्वांनी आणि महापालिकेचे आमचे यल्लाप्पा पुजारी आहेत त्यांचं बी सहकार्य लाभलेलं आहे, इथले वॉचमन आहेत त्यांचं सहकार्य आहे आणि असंच सगळ्यांनी मिळून इथं चांगलं पर्यावरण राखण्यासाठी चांगली चांगली झाडं लावूयात आणि आपलं Solapur शहर सुंदर करूयात.
तो ह्या परिसरात झाडं असतील पण बेलाच्या झाडाची कल्पना ही भैयाच्या डोक्यात येऊ शकते अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरंच त्यांचं योगदान आणि काम ही करण्याची पद्धत एकदम विलक्षण आणि प्रेमळ आहे. तर या झाडाला नक्की हे होईल आणि सिद्धेश्वर चरणी हे बेलाचे पानं पोचतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
महेश भैया धाराशिवकर यांनी जे वृक्षारोपण केले त्या त्यांच्या मोहिमेस हार्दिक शुभेच्छा देतो व या सर्व समाज बांधवांना सांगतो की ही वृक्षारोपण जे केले ते पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी त्यासाठी सर्वांनी याचे जतन करणं गरजेचं आहे व ही सगळ्याची जबाबदारी आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.